नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
माजी खासदार डॉक्टर महास्वामींच्या जात प्रमाणपत्रावर लवकरच निर्णय. माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांच्या जात प्रमाणपत्रासंदर्भात दक्षता पथकानं त्यांचा अहवाल सोलापूरच्या जात प्रमाणपत्र पडताळणी समितीला सादर केलाय. त्यावर समितीनं डॉक्टर महास्वामींकडून खुलासाही मागवला असून त्यांचा खुलासा समितीला प्राप्त झाल्याची माहिती समितीकडून देण्यात आली. त्यावर आता जानेवारी अखेर सुनावणी होण्याची शक्यता आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीनंतर काही जणांनी खासदार डॉक्टर महास्वामी यांच्या जात प्रमाणपत्रावर आक्षेप घेत ते खोटे असल्याचा दावा केला होता. त्यावर जात प्रमाणपत्र पडताळणी समितीच्या तत्कालीन अध्यक्षांनी दक्षता पथकाच्या माध्यमातून न्यायालयानं जात प्रमाणपत्र पडताळणी समितीनं फेरचौकशी करून निकाल द्यावा असा आदेश दिले होते. त्यानंतर समितीनं पुन्हा दक्षता पथकाच्या माध्यमातून त्यांच्या जात प्रमाणपत्राची पडताळणी केली. आता न्यायालयाच्या आदेशानुसार समितीकडून नियुक्त दक्षता नव्या पथकानेही त्याचा अहवाल समितीला सादर केलाय. त्या अहवालाच्या आधारे डॉक्टर महास्वामींचा खुलासा समितीनं घेतलेला आहे. आता त्यावर सुनावणी होऊन अंतिम निकाल दिला जाणार आहे. सोलापूर जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीचे अध्यक्ष म्हणून रविराज फल्ले यांची नेमणूक करण्यात आली आहे. समितीचे 3 सदस्य असल्याशिवाय जात प्रमाणपत्राच्या संदर्भातील सुनावणी शक्य नाही. सध्या समितीचे सदस्य सचिन कौले सचिव, तर समितीचे सदस्य म्हणून सांगलीचे समाज कल्याण उपायुक्त नागनाथ चौगुले यांच्याकडे अतिरिक्त कार्यभार देण्यात आलेला आहे. अध्यक्षाची वेळ मिळाल्यावर 2 सदस्यांच्या उपस्थितीत त्याची सुनावणी होईल असं सूत्रांकडून समजलंय.